काय टाइम झालाय? रोज काय टाइम असतो प्रॅक्टिसचा?
Sorry sir.
Sorry? काय सॉरी? आणि ते दोघे कुठे आहेत?
ते दोघं आले नाही अजून, येतच असतील. तुम्ही आमची प्रॅक्टिस करा ना सुरू.
आता तुमच्या दोघींची प्रॅक्टिस घ्यायची आणि ते आले की त्यांच्या दोघांची घ्यायची, एवढंच काम आहे का मला? अरे काय सिरियसनेस आहे की नाही? बेशिस्त मूर्ख. वैभ्याकडनं तर अपेक्षा नव्हतीच, पण राहुल असं करेल मला वाटलं नव्हतं. आज मला जायचंय, त्यांना निरोप द्या मी बोलवलंय म्हणून, आणि तुम्ही तुमची प्रॅक्टिस करा. ओके?
Yes sir. राहुल्या, राहुल्या कुठे हा? राहुल्या, राहुल्या
हे यांची काय एवढं मोठे मोठे बोंबले ते? राहुल झोपलाय ना?
झोपलाय? रात्रभर काय गाड उचलायला गेलता का काय?
अगं तुला म्हणले ना हळू बोल.
तुम्हाला काय माहिती सर किती बोलत होतं माहिती आहे का?
अंजे, सर काय बोललं?
तुला काय झालंय बघू, कस काय लागलं? राहुल्या बस तू इकडं. कस काय लागलं तुला पण?
अगं अंजे, काय नाही झालं एवढं, नको काळजी करू.
काळजी नको करू, एवढी पट्टी बांधलीये. कस काय झालं वैभ्या, तू तरी सांग.
अगं रात्री आम्ही जवळ झोपलो होतो, मला मुता आले म्हणून आम्ही दोघं गेलो बाहेर. राहुल माझ्या मागच उभा होता आणि त्याच्या मागून कोणतरी आलं आणि त्या डोक्यात चांगले मोठे ढोपाटी घातली, तर डोकंच फोडले.
पण हे केलं कोणी असल?
आता ते आम्हाला काय माहिती, आम्हाला जर माहित असते या दळून त्याला ठोकला नसता काय आम्ही जाऊन.
राहुल्या मला लई भीती वाटते रे.
अंजे, तू नको घाबरू, मला काय नाही झालं बघ.
बरं तू काही खाल्लंय का? घेऊन येऊ का तुला काहीतरी?
अंजे तू खरंच आणणार असेल ना तर मला दोन वाढ बाबा.
अंजे, मला पण 2 वडापाव घेऊन ये.
तुमच्या दोघांच्या दोन दोन अशा ठेवून देईल ना. इकडं झालंय काय आणि तुमचं काय चाललंय? ग बसा.
राहुल्या, लय दुखतंय का तुला?
नाही गांजे. बरं ते जाऊ दे, मला सांग सर काय बोलले का?
सर लय बोलतो होतो तुम्हाला, पार बेशीच पोरे मत होती आणि ते नेसनेसच नाही तुम्हाला. अंजे काय ग ते?
सिरियसनेस.
हा तेच ते, तेच नाही तुम्हाला मत होतं.
अरे त्यांना कुठं माहिती होतं हे असं झालंय म्हणून ते तसं बोलले. पण मला सांग, कळलं का रे कोण होतं ते?
नाही अजून.
राहुल्या, बंटी नसेल ना?
नाही, बंटी तर नव्हता, पण ती व्यक्ती ना बुठारणी होती बघ.
अंजे मी नाही, मी कशाला मारू?
तसं नाही ग, कोण असेल?
अंजे, कपडे पोराचे होते पण चप्पल मात्र पोरीची होती.
चप्पल पोरीची होती. कोणत्या कलरची होती? आणि
काळी.
चपलीचा कलर काळा आणि बुठारणी अशी कोणती व्यक्ती आहे जी राहुल्याला मारू शकते?
अंजी आता तू बस रावल्या जवळ, मी आलो घरून आंघोळ करून. रावल्या जातो मी आंघोळ करून आलो.
मामी, ओ मामी, मामा, अहो मामी कुठं दिसत नाही, कुठे गेलेत?
ती कालच गेली आहे पंढरपूरला.
असं होय. अन अयो राहुलला काय लागले? अन तुम्ही सगळे असे का बसलेत? काय रे सुरजा, त्याला अशी पट्टी का बांधली?
दिसत नाही का तुला? लागले त्याच्या डोक्याला.
लागलंय, पण काय लागले?
कोणीतरी मागून बाबू मारून पळून गेलं.
देवा, कुणीतरी बांबू मारून पळून गेलं आणि तुम्हाला कळलं नाही वय कोण आहे? काय रे वैभ्या?
नाही कळलं आम्हाला, याला मारून लगेच पळून गेलं.
बरं आता राहू दे, काळजी घे. मामा काय स्वयंपाक करायचंय का? करू का मी?
नको, राहू दे.
ठीक आहे.
मधुकर, काय झालं राहुल्याला?
अरे मला तर काय बी कळना आणि पोरं बी काय सांगना.
काय रे पोरांनो, काय झालं? अरे बोला ना काहीतरी.
आम्ही बाहेर लघवीला गेलतो आणि राहुल मागच उभा होता एकटा. त्याला येऊन कोण्या मागून मारलं काही माहीतच नाही.
अरे असं कसं मारलं? मागून येऊन मारलं पण आणि तुम्हाला कळलं पण नाही.
आम्ही त्याच्या जवळ नव्हतो ना, लांब होतो आम्ही.
काय राहुल्या, तुझा कुणावर संशय?
संशय असा नाही, पण एवढं माहीत आहे की तो पोऱ्या नव्हता, कोणतरी पोर होती.
म्हणजे
म्हणजे कपडे पोराचे होते, पण चप्पल मात्र पोरीची होती, एवढं आठवते मला.
आता हे काय म्हणायचं? म्हणजे पूर्ण येऊन मारून गेलं होय तुम्हाला? अरे गड्यासारखे गडी तुम्ही तिघ जण आणि एक पोर येऊन मारून जाते होय तुम्हाला? काय ले का?
अहो मामा, आम्हाला जर माहीत असतं ना तिथंच त्याचा मुर्दा पाडला असता.
मामा, मी काही स्वयंपाक करू का? पटकन करून घेते ना.
नको म्हटलं ना.
बरं ठीक आहे, मला ना जरा काम आहे, मी जाते. हा, काळजी घे राहुल.
भाऊ, अहो पाणी कमी झालं या तळ्यातलं.
हा. हम्म. या तळ्यात बरोबर आहे, इथं जरा कमी वाटायलंय. त्या मैराला सांगा लागन. त्या आईला आजकाल काही लक्ष नाही त्याचं कामात. आजच्या आज सांग त्याला पाणी सोडायला.
हा भाऊ, सांगतो की.
हय चोच्या.
हा भाऊ.
ते बघितलं कोण येत आहे?
हा.
<laughs> माया.
माया.
झालं बहुतेक काम.
हम्म.
या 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 माया या. आज इकडे कसं येणं केलं?
कसं म्हणजे, मागच्या वेळेस जातानाच म्हणले होते ना मी, काम झाल्याशिवाय येणार नाही म्हणून.
मग झालं का काम?
मग एकदम फत्ते केलंय बघ.
क्या बात है, क्या बात है, एक नंबर. लय लागलं का तुझ्या राहुल्याला?
सकाळीच भेटून आले त्याला मी. तसं लागलंय बरंच त्याला, चांगलं जिवारीच लागलंय.
पण आता कसं माझ्या मनाला जरा बरं वाटलं. <laughs>
पण मला जरा भीती वाटते.
आता कसली भीती वाटते तुला?
त्याला संशय आलाय की कुठली तरी पोरगी होती.
अरे पण तुला तर पोराचे कपडे घालून जायला लावलं होतं ना मी.
हा, तू सांगितलं तसं पोराची कापड घातली होती.
मग?
पण चप्पल.
चप्पल काय हीच घातली?
एक काम दिलं त्याला बिंडोक एक बिंडोक साली. हे स्वच्छ उचल चपली सगळं टाक त्याला खाली.
ए थांब, चप्पल चप्पल फक्त घातली ना माझी, मग तू जायचं होतं, तू करायचं होतं ना काम.
मीच केलं पाहिजे होतं.
माझ्याकडे दुसरी चप्पलच नाही म्हणून मी हीच घातली.
आता एक काम कर, ही चप्पल काढ आणि फेकून दे कुठतरी.
सांगितलं ना दुसरी चप्पल नाही माझ्याकडं.
अगं बाये, तुला चार चार चपलां जोड घेऊन देतो मी, पण ही फेक. काय
चप्पल.
हे चोच्या, त्या मयुराला सांगितलं जाऊन पैसे द्यायला.
हा हा सांगतो.
मग जाऊ का मी?
नाही ये पाण्यात जरा पोहू आपण.
जाते.
पाया जरा जपून, माझं याच्यामध्ये अजिबात नाव येता कामा नाही, कळलं?
नाही.
भाऊ इलेक्शन.
हा, इलेक्शनचा काळ आहे, यात जर माझं नाव पुढं आलं तर माझं तिकीट मिळणं अवघड आहे, लक्षात ठेव, कळलं?
हा.
अजिबात तोंड उचकाटायचं नाही. चल निघ.
भाऊ मैरण पाणी सोडलं की.
अरे त्या गायबानाला म्हण तिकडं नाही इकडं प्रेशरनी सोड.
हा भाऊ सांगतो सांगतो.
आवळट छाप, एक एक नमुने मिळालेत मला.
सर तुम्ही निघालात?
हो रे.
सर खरंच सॉरी सर.
अरे ठीक आहे, आत्ताच वैभ्या आणि त्याच्यावर कोणीतरी येऊन गेलं, त्यांनी मला सगळं सांगितलं तुझ्यावर काय घडलं ते. काळजी घे.
हो सर, म्हणून आलो प्रॅक्टिसला.
ठीक आहे, पण मला कळत नाही रे, तुझ्यासारख्या मुलावर कोण हल्ला करू शकतं?
तेच सर माहीत नाही.
एखादी चांगली गोष्ट घडत असेल ना तर लोकांना ती बघवत नाही. तर तुम्ही ह्याचा शोध घ्या, हे कोणी केले ते.
नक्कीच सर.
आणि आजपासून मी नसणार आहे तुमच्याबरोबर, त्यामुळे मी जसं शिकवलं आहे, इन्स्ट्रक्शन दिलेत तशीच प्रॅक्टिस करा. आणि मला तुम्हाला सगळ्यांना सिलेक्ट झालेलं बघायचं आहे. ओके?
खरंच सर thank you. तुम्ही आमची खूप चांगली प्रॅक्टिस करून घेतली. तुम्ही आम्हाला जे काही शिकवलंय ना ते आम्ही कधीच विसरणार नाही.
आणि हो, त्या वैभ्याकडे थोडं लक्ष द्या, आहे तो थोडा वात्रट, आणि तसं मी त्याला समजावलं रे. आणि जर तुम्हाला काय अडचण आली तर मला नक्की कॉल करा. येतं लक्षामध्ये?
हो सर नक्कीच.
सर पण माझ्याकडे नाही तुमचा नंबर.
अगं माझ्याकडे आहे, देते नंतर.
देईल ती तुला. ओके, चला. आणि मला तुम्ही सगळे सिलेक्ट झालेले हवेत. येते लक्षामध्ये?
हो सर नक्कीच.
चलो bye, best of luck.
Sir.
ठीक आहे रे, चलो. आणि आता जोमाने प्रॅक्टिस करा. ओके, चल निघतो मी.
Yes sir.
माया, तू कुठं चालली अशी दडून दडून?
मी कुठं दडून चालले, मी घरी चालले. आणि राहुल, अरे तुझ्या तर डोक्याला लागले ना, मग कशाला इकडे फिरतोयस? अरे जरा आराम कर. आणि अंजीला एक कळत नाही, सांगायला नको होय त्याला.
ए तू नको मला शिकू.
हांजी, आम्ही सरांकडे गेलतो. आणि तू कुठं चालली?
मी बाजारात गेलते.
आणि पिशवीत काय आणले ग?
ते मी बाजारात गेलते ना तर चिंचा आणल्यात.
चिंचा?
हा.
अग मग मला दे की.
नाही म्हणलं ना.
अगं दोनच दे.
हा दोनच, नंतर देईन मी तुला, लय देईन.
नाही नंतर नाही, दे आताच. अगं दोन दे.
नाही म्हणलं ना मी नाही.
माया,
अगं नाही म्हणलं ना एकदा, कळत नाही का तुला? मी नाही.
अगं दे. माया, या का तुझ्या चिंचा?
अगं मला वाटतंय पिशवी बदली झाली. अगं मला वाटतं त्या बाईच्या चपल्या ना माझ्याकडे आल्या, मी जाते.
ए माया, तू तर इकडून आली होती ना?
हा तुझ्याचमुळे विसरले. कशाला मध्ये टेव टेव करते का? दिन एक ठेवून तुला.
अंजे, बघितलं का किती खोटारडी चिंचा म्हण पिशवीत.
राहुल्या, ही माय काय एवढी अड्यासारखं करत होती?
तुला माहिती आहे ना कशी आहे ती?
तुम्हाला ज्यानं मारलं त्याच्या चपलीचा कलर कोणता सांगितला होता?
काळा.
काळा आणि बुटारणी.
काळा आणि बुठारणी.
ती माया तर नसन ना?
अगं पण ती माया कशाला मारी, ती तर मरणाची प्रेम करीत याच्यावर.
पण ती तीच काळी चप्पल घालती आणि आता काय म्हणली दुसऱ्या बाईची आहे म्हणून, आणि पिशवीत तीच आहेत म्हणून खोटं पण बोलली ना.
अंजे, ती सकाळीच घरी आली होती आणि लगेच बाजारला पण गेली.
मला जरा मायावरती संशय वाटतोय.
मला पण वाटतंय.
आपण एक काम करू, तिच्या घरी जाऊन तिची चौकशी करू. चला.
वाचले रे देवा, खरंच वाचवलंस आज तू. ती मिनी एक बावळट आहे हे मला माहितीच आहे, पण अंजी आणि राहुल ही दोघं पण एवढी येडपट असतील वाटलं नव्हतं मला. काय तर म्हणे चिंचा, दोन दोन चिंचा, मोठे मोठे चिंचा. येडी रे येडी. चिंचा चिंचा, दोन दोन चिंचा, मिनीच्या चिंचा.
माझ्या चिचा.
होय तुझ्या. मिनी, राहुल, अंजी तुम्ही समजा इकडे काय करताय?
काय ग माया, तू चपला परत करायला चालली होती ना? मग आता चप्पल का दडवती अशी?
अगं ते माझ्या लक्षातच नाही आलं.
पण ही तुझीच चप्पल आहे, रोज तू हीच घालती, मग खोटं कशाला बोलली?
अगं हा आठवलं, बाजारात गेलते ना तेव्हा मला असं वाटलं की त्या बाईच्या चपल्या आल्यात माझ्याकडं, म्हणून मी असं म्हणले. हिच्याशी बांधताना काय कळलंच नाही मला.
मग चिचा आहेत म्हणून असं का खोटं बोलली?
चिचा घेतली होती की मी, ती पिशवी तिकडेच राहिली.
अजून किती खोटं बोलणार आहे?
काय खरं सांगू आणि तुला काय म्हणायचंय? म्हणजे मी खोटं बोलते?
हा, राहुल्याला तूच मारलंय ना?
ए नाही, मी नाही मारलं राहुल्याला.
खरं खरं सांग, तूच मारलंय?
मी नाही मारले.
तूच मारलंय?
मी नाही मारले.
तूच मारलंय?
मी नाही मारले.
तूच मारले?
अगं मी नाही मारले.
मी मारले?
हो मी मारले.
तू मारलंय ना?
थांब. आणि माया, एवढ्या खालच्या थराला जाशील ना कधी वाटलं पण नव्हतं.
का केलं असं?
का केलं? फक्त तुझ्यामुळे केलंय. माझं राहुलवर पहिल्यापासूनच प्रेम होतं. तू आमच्या दोघांच्या मध्ये आली. तू नसती ना मध्ये आली, मी असं काय केलंच नसतं. त्या दिवशी राहुलला मी फक्त म्हणलं आपण फिरायला जाऊ, तर त्याने माझ्यावर हात उचलला. तुझ्याच मुळे ना. मग माझ्याकडनं ही चूक झाली.
ए, मी नाही कुणाच्या मध्ये आली. आणि खरंच तुझ्या राहुल्यावरती प्रेम असतं ना तर तू हिसकावून घ्यायचा प्रयत्न नसता केला कधी. आणि असं काय करायचं तर मनात पण नसतं आणलं. प्रेम या शब्दाचा अर्थ तरी कळतो का ग तुला? जाऊ दे, मी पण कुणाला सांगते.
अंजे, एवढ्या बारीला माफ कर की मला. अगं चूक झाली, परत असं नाही होऊ द्यायची. राहुल, अरे खरंच चुकलं माझं. एवढ्या बारीला विश्वास ठेव माझ्यावर, परत असं नाही होऊ द्यायची मी.
अरे म्हणलं ती खरं ते कुत्ता झालं, ते पण म्हणलं कुत्ता ते काय झालं मला असं काय मस्त होत.
कोण काय करतंय कळणार मला, समजलंच नाही 2 सेकंद. कुणाला थांबवायचंय मला? हा ना, राहुल आणि बंटी एकच झाले होते खरं तर.
फक्त लय सांगू नका तो, इथेच थांबा.
चोचाला का हसायला आली?
अरे ते आता बघ. हा?
चोचाला का हसायला आला?
का तेच कळालं काय काय झालं? कोई गलती हो गई क्या हमसे?
मयुरी ये मागे आता झालं की.
चांगला चालू.
ठीक है.
आहे तो थोडासा वात्रट. अरे
ए, राहुल्या, काय झालं?
घाबरू.
अरे मला नाही आवडत.
अच्छा, मला नाही आवडत.
पाणी मिळेल का?